श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात नवग्रहातील बुध ग्रहाला ग्रहांचा राजकुमार म्हटले जाते. पंचवीस एप्रिल रोजी बुध ग्रहाने मेष राशीत प्रवेश केला होता, जो पाच ऑगस्टपर्यंत या राशीत राहणार आहे. बुधाचे हे राशी परिवर्तन काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप खास ठरले. उरलेले शहात्तर दिवस देखील हे राशी परिवर्तन काही राशींच्या व्यक्तींसाठी खूप खास ठरणार आहे. शुक्रवारी अष्टमी तिथी रात्री बारा वाजून चार मिनिटांपर्यंत कायम असणार आहे. चौदा जूनला संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत सिद्धी योग असणार आहे. शुक्रवारचा पूर्ण दिवस व रात्र पार करून शनिवारी शक्यतो आठ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत उत्तरा फाल्गुनी नक्षत्र जागृत असणार आहे. चौदा जूनला दुर्गाष्टमी तिथी असेल. तसेच या दिवशी धुमावती जयंती साजरी केली जाणार आहे. चौदा जूनला रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सूर्य मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह वाणी, विवेक, बुद्धीचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत बुध ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीला या सर्व गोष्टी प्राप्त होतात. त्यामुळे बुधाचे मेष राशीतील राशी परिवर्तन देखील काही राशींसाठी खूप लाभकारी सिद्ध होणार आहे. तर कोणत्या आहे त्या भाग्यवान राशी ते बघूया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर एक, कर्क राशी. बुधाच्या मेष राशीतील राशी परिवर्तनाने कर्क राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक बदल होतील. पुढचे शहात्तर दिवस तुम्हाला अनेक बदल पाहायला मिळतील. नोकरी व्यवसायात प्रगती होऊ शकते. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. या काळात तुमच्या बोलण्याने सर्वांना आकर्षित कराल. कला साहित्य क्षेत्रात यश मिळेल. दिवस आपल्या आवडीप्रमाणे घालवाल. इतरांपेक्षा स्वतःच्या इच्छेला अधिक प्राधान्य द्याल. आवडत्या व्यक्तींची भेट होईल. झोपेची तक्रार जाणवेल. वरिष्ठांची मर्जी सांभाळावी लागेल. कामातील सक्रियता वाढवावी लागेल. गरज भासल्यास अधिकाऱ्यांचा सल्ला विचारात घ्यावा. कर्क राशीमध्ये गुरु सहाव्या आणि नवव्या भावाचा स्वामी आहे. या काळात तुमचे नशीब तुमच्या बाजूने असेल. शिक्षण क्षेत्रात हवे तसे यश मिळेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी व्यवसायात अनपेक्षित बदल घडून येतील. आयुष्यात समाधान प्राप्त होईल. आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. वाणीवर नियंत्रण राहील, ज्यामुळे लोकांवर प्रभाव पडेल. मानसिक चंचलता जाणवेल. मनातील संकोच दूर सारावा. जोडीदाराविषयी मनात शंका आणू नका. धनसंपत्तीत येणारे अडथळे दूर होतील. वडील, गुरु, वरिष्ठ अशा मंडळीच्या रूपात तुम्हाला लाभाचे संकेत आहे. आपल्या सल्ल्याचे लोक पालन करतील व त्यामुळे अन्य राशींनासुद्धा लाभ होऊ शकेल. परिणामी समाजातील आपले स्थान भक्कम होऊन मान सन्मान वाढीस लागेल. संतती सुख अनुभवाल. जोडीदारासह ताळमेळ सुधारेल. आरोग्याला सुद्धा सुदृढता लाभेल. हा काळ कर्क राशीच्या लाभ आणि कमाईच्या स्थानावर आहे. त्यामुळे या लोकांच्या कमाईमध्ये खूप वाढ होईल. त्याचबरोबर या लोकांसाठी धनसंपत्ती कमवण्याचे अनेक स्रोत निर्माण होतील. त्याचबरोबर यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि बँक बॅलेन्स वाढणार. या लोकांना व्यवसायात चांगला नफा मिळेल. तसेच या लोकांना गुंतवणुकीतसुद्धा फायदा दिसून येईल. या दरम्यान प्रॉपर्टीच्या व्यवहारात लाभ मिळू शकतो.
नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जा. त्यानंतर आहे सिंह राशी. बुध ग्रहाचा मेष राशीतील प्रवेश सिंह राशींच्या लोकांसाठी खूप फायदेशीर असेल. पुढचे शहात्तर दिवस तुमच्यासाठी खास असतील. मनातील सर्व इच्छा सहज पूर्ण होतील. केवळ वाणीवर नियंत्रण ठेवा. मेहनतीचे फळ मिळेल. विद्यार्थ्यांनाही हवे तसे यश मिळेल. शिवाय शिक्षणात प्रगती होईल. या काळात भौतिक सुखात वाढ होण्याची शक्यता आहे. सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. या काळात आरोग्य उत्तम राहील. या काळात तुम्हाला अनेक आकस्मिक धनलाभ होतील. प्रत्येक कामात कुटुंबियांची साथ मिळेल. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगार वाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. नवे लोक, नवे छंद यांच्याशी जोडले जाल. मानसिक आरोग्य उत्तम असेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. मनाची चलबिचलता जाणवेल. फार विचार करण्यात वेळ वाया जाईल. आपली तांत्रिक बाजू भक्कम करावी. हातापायाला किरकोळ इजा संभावते. उगाचच काळजी करत बसून राहू नका. सरकारी नोकरीची मोठी संधी तुमच्याकडे येणार आहे. लवकरच आनंदी वार्ता तुमच्याकडे येणार आहे. व्यापारात तुम्हाला प्रचंड फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. आरोग्यसुद्धा सुधारेल. जुने आजार दूर होतील. धार्मिक कार्यांमध्ये मन लागून राहील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील.
या आठवड्यात तुम्हाला पैसे मिळण्याची चांगली शक्यता आहे, परंतु ते मिळवण्यासाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतील. भाग्य तुम्हाला साथ देईल. आनंदात वाढ होईल. लोकांमध्ये तुमची कीर्ती वाढेल. भावा बहिणींशी संबंध सामान्य राहतील. या आठवड्यात कोर्टाच्या कामात यश मिळण्याची शक्यता कमी आहे. ऑफिसमध्ये काळजीपूर्वक काम करावे. तुम्हाला मज्जातंतूचा आजार असू शकतो. हा आठवडा बारा आणि तेरा जून तुमच्यासाठी कोणतेही काम करण्यासाठी अतिशय योग्य आहे. दहा आणि अकरा जून रोजी कोणतेही काम सावधगिरीने करावे. तुम्हाला चौदा, पंधरा आणि सोळा रो जून रोजी पैसे मिळणे अपेक्षित आहे. आठवड्याचा शुभ दिवस गुरुवार आहे. त्यानंतर आहे धनुराशी. बुध ग्रहाच्या मेष राशीतील राशी परिवर्तनाने धनुराशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडून येतील. पुढचे शहात्तर दिवस तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक होईल. वैवाहिक आयुष्य सुखमय राहील. आयुष्यात सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. या काळात मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढेल. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळू शकेल. तुम्ही अविवाहित असाल तर या आठवड्यात लग्नाचे चांगले प्रस्ताव येतील. आईची तब्येत बिघडू शकते. वडिलांची प्रकृती ठीक राहील. तुमची तब्येतही बिघडू शकते. भावा बहिणींशी संबंध चांगले राहतील. या आठवड्यात तुमचे अनेक शत्रू असू शकतात. या आठवड्यात तुम्हाला मुलांकडून खूप चांगले सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांचा अभ्यास चांगला होईल. या आठवड्यात चौदा, पंधरा आणि सोळा जून रोजी तुम्ही केलेल्या कामात यश मिळेल. दहा आणि अकरा जून रोजी काळजी घ्या. या आठवड्याचा शुभ दिवस रविवार आहे. धनुराशीच्या व्यक्तींना या काळात अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेटी द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता.
या कालावधीत नशिबाची साथ मिळून प्रगतीचे नवीन मार्ग खुले होऊ शकतात. नोकरदार व्यक्तींना बढती मिळू शकते. या कालावधीत अचानक धनलाभाचे योग आहेत. उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. एखाद्या ठिकाणी तुमचे अडकलेले पैसे असतील तर तेही या काळात परत मिळण्याची शक्यता आहे. मुलांच्या बाबतीतही गुड न्यूज मिळू शकते. विवाह इच्छुकांना जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. घरामध्ये आनंदी आनंद वातावरण राहू शकते. घरामध्ये धार्मिक कार्य घडून येऊ शकतात, त्यामुळे मन प्रसन्न राहील. शुभ राजयोगामुळे धनुराशीच्या लोकांसाठी सुखाचे दिवस सुरू होऊ शकतात. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर तुम्हाला नवीन संधीही मिळू शकतात. तसेच जे व्यापारी वर्गातील आहेत त्यांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.